जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पोलीस दलातर्फे रायझिंग डे सप्ताह निमित्त जनजागृती, कॉलेजमध्ये व ठिकठिकाणी मोटार वाहन परवाना कॅम्पचे आयोजन. पोलीस स्थापना दिवसाच्या अनुषंगाने पोलीस दलातर्फे दरवर्षी 2 जानेवारी ते 8 जानेवारी पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने नंदुरबार शहरात व जिल्ह्यात नंदुरबार पोलीस दलातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये गुन्हे विषयक जनजागृती, वाहतूक नियमन, सायबर क्राईम जनजागृती, महिला व बालक यांच्या गुन्हे विषयक जनजागृती, शस्त्रांचे प्रदर्शन व माहिती, पोलीस बॅड वादन, बिनतारी संदेश विभाग अशा विविध विषयांवर समाजात व शाळा कॉलेजमध्ये जनजागृती तसेच मार्गदर्शन करण्यात येत आहे. 2 जानेवारी 2025 रोजी पोलीस कवायत मैदान पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस रेझिंग डे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी शाळा व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पोलीस दलाबाबत तसेच शस्त्राविषयी माहिती देऊन विविध कायदे, वाहतूक नियमन व व्यसन मुक्तीबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. जिल्ह्यात ठिकठिकाणी व कॉलेजेमध्ये मोटार वाहन परवाना कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी सदर कॅम्पमध्ये सहभागी होऊन मोटार वाहन परवाना काढून घ्यावा असे पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.